बाळद येथे चोरट्यांचा धुमाकूळ, चार लाखाचा ऐवज लंपास. पाचोरा तालुक्यातील बाळद बुद्रुक येथे वाल्मिक सोमवंशी या शेतकरी दाम्पत्याच्या घरातून अज्ञात इसमाने तीन डिसेंबर ते सहा डिसेंबर या दरम्यान अकरा तोळे सोने चांदीच्या वस्तूसह ब्रिटिशकालीन नाणेसह रोकड रक्कमसह जवळपास चार लाखाचा ऐवज लपास केला केल्याची माहिती पाचोरा पोलीस स्टेशनला देण्यात आली आहे. घटना दरम्यान सोमवंशी परिवार लग्न निमित्ताने बाहेरगावी गेले होते. या घटनेने परिसरात खळबळ उडाली असून नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण तयार झाले. पाचोरा पोलीस स्टेशनने रात्रीची पहारा वाढवून चोरट्यांचा मुसक्या आवरण्याची मागणी ग्रामस्थ करीत आहेत. घटनेच्या पुढील तपास पाचोरा पोलीस स्टेशन करीत आहे. सतीश पाटील, Divya Maharashtra News, Pachora.
प्रशासन आम्हाला संपूर्ण सहकार्य करेल.
हां.
त्यांच्याकडे आपण कंप्लेंट केलेलं आहे.
बरं.
त्यांचं जे काय काम आहे ते चालू आहे त्या पद्धतीने.
बरं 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 तुम्ही इन्चार्ज वगैरे नोंदली आहे का?
हो, ने नोंद दिली आम्ही.
बरं बरं पोलीस वगैरे आले होते का मग?
हा, पोलीस अं, म्हणजे उपनिरीक्षक, अधीक्षक, डी एस पी ही सगळी येऊन गेलेली.
हां. हां. येऊन गेले का?
हं.
बरं. अजून कुठे कुठे इथेच केलं होतं का फक्त?
नाही, सगळ्याचे नाही, पार हेच कपाट हे इकडे तिकडे सगळं हे बघ, हे होत होतं ना, हे इकडे होतं, ते सगळे चेक केले त्यांनी बरं.
हे कपाटामध्ये? हां. हां. बरोबर.
इथं सगळे भांडे आहे ना, हे सगळे हे सगळे खाली पडलेले होते.
हां. हे भांडे सर्व.
या कोट्या बिट्या सगळ्या सगळ्या चेक केलेल्या आहे त्यांनी.
बरं बरं हे सर्व भांडे खालचं ठेवलं होतं का?
हा,
बरं.
ते कोट्या कंप्लीट सगळं सा सामान बाहेर काढून पडलेलं होतं.
हां. या कोट्यांमधला?
हा, स्क्रूड्रायव्हर पकडा शेतीत पडलेली होती सगळी.
अरे बापरे. हा दरवाजा तोडला होता का?
नाही, दरवाजा नाही, हे जे कुलप आहे का ते तोडले, जाते कुलप काढून घेऊ का?
इथून तोडला होता का? हे हा हा तोडला होता दरवाजा?
नाही नाही, आता ते तोडले का?
इथून इथून एंट्री केली होती का?
हे काढून घेऊ का?
नाही, जाऊ दे, जाऊ दे. इथून एंट्री केली होती त्यांनी?
नाही नाही नाही, इथं काय झालं, वरून दरवाजा लावलेला नसल्यामुळे त्यांना जाता नाही आलं.
हां. बरोबर.
नंतर त्यांनी मग इथून तोडलं मग.
मग इकडचं तोडला मग?
नाही, पूर्ण तोडलं त्यांनी.
इकडचे बी?
हा, लाईट सुद्धा काढून घेतला त्यांनी.
बरं.